नाही, आधी मी नाही करत. माझं एकही वाक्य अगोदर दाखवा. प्रत्येक वेळेस त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे. कारण मी सांगितलं, व्यक्ती म्हणून आमचा त्यांना विरोध नव्हता, वैचारिक विरोध होता, त्यांच्या विचाराला आमचा विरोध होता. परंतु त्यांनी जे परवाचे प्रकार केले, जातीय तेढ निर्माण होईल याचे, हे म्हटलं मात्र महाराष्ट्रातल्या जनतेला रुचलेलं नाही. कारण घटनेच्या पदावर बसलेला व्यक्ती कायदा पायदळी पायदळी तोडू शकत नाही आणि तेच जर तोडवायला लागले तर सामान्य लोकांनी काय करायचं? ही सरकारची बाजू आहे की राज्यात शांतता राहिली पाहिजे, परंतु ती प्रक्रिया आम्ही पार पाडायला लागलो. गावागावात रात्रंदिवस जाऊन आम्ही समाजाला शांत राहण्याचं आवाहन करायला लागलो. असं जबाबदार एखाद्या मंत्र्यानं हे बोलणं योग्य नाही, परंतु आता ते त्यांचे संस्कार आहेत आणि त्यांची संस्कृती आहे, त्याला कोणी बदलू शकत नाही.
पण तुम्ही देखील
त्यांना आता माझ्यावर टीका करतात, आला आता त्यांना संताजी धनाजीसारखा मीच दिसायला लागलो, त्याला मी काय करू?
पण तुम्ही देखील वैयक्तिक टीका त्यांच्यावर केली असं त्यांचं म्हणणं आहे.
पाण्यात सुद्धा त्यांना करणार. अगोदर केली का मी? त्यांनी अगोदर केली, सुरुवात त्यांनी केली. मराठा आरक्षणाला विरोध करण्याची त्यांना गरज नव्हती, त्यांनी केलं, आम्ही करणार. आता त्यांना पाण्यात सुद्धा संताजी धनाजींच्या घोड्यासारखे, संताजी धनाजीसारखे मावळे, सगळा मराठा समाज त्यांना दिसायला लागला, त्याला आम्ही काय करू शकत नाही. मारल्याची बक्षिसी दिली असेल मला माहिती नाही, मी माहिती घेतो. जनतेवरती, निष्पाप लोकांवरती हल्ला केला कट रचून, त्यांना जर बढती मिळणार असली, मी त्याची माहिती नाही घेतली. मी माहिती घेऊन याच्यावरती तुम्हाला पुन्हा सांगतो, कारण त्याच्यावर न्यायालयीन चौकशी बसणार आहे, सुट्टी कोणालाच मिळणार नाही त्यात कोणाला. याचा आम्ही सकाळपासून प्रश्न विचारतो की जर त्यांनी दिला नाही तर मग हा सरकार बनून गैरवापर, सरकार इतकी शक्ती असणारा अधिकारी कोण? कारण त्यालाही बडतर्फ करून त्याची चौकशी करून तो मधला कोण हे शोधला पाहिजे. बोलूयात आम्ही उद्याच्याला मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना सांगतो की हे तुम्ही शोधून काढा, कारण सुट्टी त्यांना नाहीये, कारण त्यांनी निष्पाप लोकांवरती इतका प्रचंड हल्ला केलेला आहे, त्यांना एकालाही सुट्टी मिळणार. आजचं समाधान त्यांना असेल, परंतु सुट्टी यातून मिळणार नाही. मग मारल्याची बक्षिसी दिली असेल मला माहिती नाही, मी माहिती घेतो. जनतेवरती, निष्पाप लोकांवरती हल्ला केला कट रचून, त्यांना जर बढती मिळणार असली, मी त्याची माहिती नाही घेतली. मी माहिती घेऊन याच्यावरती तुम्हाला पुन्हा सांगतो, कारण त्याच्यावर न्यायालयीन चौकशी बसणार आहे, सुट्टी कोणालाच मिळणार नाही त्यातून. कोणाचा आम्ही सकाळपासून प्रश्न विचारतो की जर त्यांनी दिला नाही तर मग हा सरकार बनून गैरवापर, सरकार इतकी शक्ती असणारा अधिकारी कोण? कारण त्यालाही बडतर्फ करून त्याची चौकशी करून तो मधला कोण हे शोधला पाहिजे. बोलूयात आम्ही उद्याच्याला मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना सांगतो की हे तुम्ही शोधून काढा, कारण सुट्टी त्यांना नाही आहे, कारण त्यांनी निष्पाप लोकांवरती इतका प्रचंड हल्ला केलेला आहे, त्यांना एकालाही सुट्टी मिळणार. आजचं समाधान त्यांना असेल, परंतु सुट्टी यातून मिळणार नाही. नाही, हे मात्र सत्य आहे की अगोदर आम्ही त्यांच्यावरती आनंदी नव्हतो, परंतु आता समाधानकारक यासाठी आहेत की त्यांनी इतकं स्पीडनं काम वाढवलंय. काही जिल्ह्यात मात्र मनुष्यबळ कमी पडायला लागले, त्याबद्दलही सरकारशी आमचं बोलणं झालेलं आहे की तुम्ही मनुष्यबळ वाढवा, कारण नोंदी काही जिल्ह्यामध्ये कमी यायला लागल्यात. ते मनुष्यबळ वाढवण्याचं आणि सॉफ्टवेअर घेण्याचं सुद्धा त्यांनी आता ठरवलं आहे की तातडीनं राहिलेला जो महिना सव्वा महिना याच्यामध्ये आम्ही ताकदीनं काम करून नोंदी घेऊ आणि नोंदी मिळायला लागल्या, त्यामुळं मराठा समाज शंभर टक्के समाधानी आहेच. काय चूक केली त्यांनी बरोबरच सांगितलं, माझ्या पाठीमागं शक्ती आहे, मराठा सा सामान्य मराठ्यांची शक्ती, कारण दुसरी शक्ती फिक्ती इकडं काही करत नाही आपल्यापाशी. आणि ते क्रिप्टन फिप्टन मी वाचत नाही, कारण ते वाचून माणूस एवढा बोलू शकत नाही, लिहून दिल्यावर माणूस चुकत असतो. ही मराठा समाजाची वेदना आणि भावना मी मांडतोय. इथं कोणी लिहून देणार आपल्यापाशी टिकू शकत नाही, कारण कोणत्या राजकारणाचा आणि याच्यात काहीच संबंध नाही. त्यांना जवळ येतो याचा सामान्य मराठी आहेत आणि सामान्य मराठी लढा जिंकणार आहेत आणि सामान्य मराठी आहेत म्हणूनच हा लढा इथपर्यंत आला नसता आला नसता.